पुस्तकं कुठे आहेत आता?
वाहून गेली.
पत्र्या पाणी, घर, पुस्तकं भिजली सगळी.
आणि मग आता शाळे वगैरे?
सर, आठवडा झाला आम्ही दसरा काढायला राहिलो, पण सगळं पाणी आलं तेव्हा आमची शाळाच राहिली.
शाळाच नाही आता. काय नेमकं काय सांगाल, अशी पहिल्यांदा परिस्थिती पाहायला मिळते या जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये?
परिस्थिती लय बेकार आहे आता आमची. आम्हाला राहायला घर नाही. रान आमचं सगळं वाहून गेलंय. रानात सगळं नदीत वाहून गेलेलं आहे. घरावर पत्र नाहीत आमच्या. आता घरी जाऊन घरी जाऊन आम्हाला काय खायचं, कुठं खायचं ते सुद्धा आम्हाला असं बसायची सुद्धा नाही जागा.
आज आम्हाला घर बी नाही, काहीच नाही आमच्या. नुसतं असल्या रानात बसावं लागेल आम्हाला, पाण्यात असल्या रानात बसावं लागेल.
काय म्हणताय? असेल ते पण गेलं.
दोन तोळे सोनं गेलं माझं, पन्नास हजार गेलं घरातून, वाहून गेलं सगळं.
दोन तोळे सोनं आणि पन्नास हजार वाहून गेले.
हम्म काढत काढायचं आलं नाही.
काहीच
लेकरं घेऊन आम्ही तसंच पळालो बाहेर.
गावापासून पण वस्त्या साऱ्या पाण्यातच येते आमच्या.
गाव म्हणजे संपूर्ण.
ह्या करंजापासून तिथनं सगळ्या लय राहतो आम्ही खाली.
चप्पल घालाय सुद्धा आम्हाला टाइम भेटला.
चप्पल पण राहिली नाही, नौका राहिली पण नाही.
एक महत्वाची गोष्ट जर पाहिली तर ते बाबा आपल्याला म्हणत होते चार दिवस झाले ते टॉवेल आणि एका बन्यांवरती आहेत, परंतु आपण म्हणजे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, ताईंच्या पायामध्ये आपल्याला चप्पल पण पाहायला मिळत नाहीये. गेले म्हणजे तीन ते चार दिवस झाले ही परिस्थिती धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि तीन दिवसानंतर करंजा गाव आहे ना, धाराशिवच्या करंजा गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी कुटुंब आपल्यासोबत संवाद साधत होतं आणि अशामध्येच आता कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या भेटीला येतात, त्याचमुळे कुठेतरी एक मदतीची आस आपल्याला वाटते का भेट मिळेल तुम्हाला?
दिली तर मिळून कुठं तरी
पण देतील तुम्हाला अशी आशा आहे?
द्यावाच लागेल आम्हाला, अशी आशा आहे आमची, दुसरं काय नाही.
द्यावंच लागलं आम्हाला, राहायलाच नाही ना आता.
काय म्हणताय,
शेतात बी आमच्या काही नाही, आमची राहण्याची सोय नाही आता.
आमची लेकरं घेऊन आम्ही कुठं राहावं आता?
लेकरं घेऊन कुठं राहायचं आम्ही?
किती आहेत अशी लेक?
रस्त्यावर होतो आम्ही, यांनी आणलं आम्हाला इथं.
रस्त्यावरतीच होता.
हा, रस्त्यावर होतो आम्ही.